कोण पळतंय जास्त बघू आपण. हा पळा, go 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 go. आईच्या गावात लय पळतोय रे, ओम्या लय पळतोय, कृष्णा लय पळतोय, कृष्णा लय पळतोय, ओम्या लय पळतोय. कृष्ण हरला, कृष्णा जिंकला. ऐ चला बस आता मला कोण शिवायला येते पहिल्यांदा बघू. ऍक्शन. <laughs> कृष्णा हरला, कृष्णा हरला. कोण कोण
अरे
दम भरला का? कोणा दम भरला? आता ह्या गावातनं पळत जायचं. तू इकडून, तू इकडून जा, इकडून तू इकडून मधना. ए ह्याच्यात गावात ना, ए तिथनं नाही, त्याच्यात नाही, तिकडं दाजी वराटत्याल ह्या ह्या कट्टावरनं जावा. रेडी. तू इकडून कृष्णा, तू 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 आहे, तू हिकडल्या बाजूने.
अरे हमरा कुत्ता
ऍक्शन.
अब आपण यार
असं तुझा त्याला कव्हर कर. Go fast, go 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 go. बस ए वाम्या बस. ए थांब, तुझा वाम्या पशी जा, वाम्या पशी जा. ए थांब वाम्या तिथं. कृष्णा वाम्या पशी जा. ए कृष्णा वामड्या पशी जा, वामड्या पशी जा की जा लवकर, पटकीना पटकीना जा. गेला का? पटकीना जा. ए वामा लेवलला या, दोघं लेवलला या, चिडायचं नाही बाबा कुणी. बस ऍक्शन पळा. ए गावात नको, ए गावात नको, आयो दाजीले गावात त्याला. ए आईच्या गावात तुम्ही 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 बाहेर पळा, बाहेर पळा. याड काय बाहेर. चला चला तिकडं, चला तिकडं, चला तिकडं, चला तिकडं, चला लवकर. आता मला मिरची कोण खाऊन दाखवते, दाखवा बरं. चला हो का इथं मिरची आहे, हो का इथं मिरची. चला ओके, हो का इथं मिरची घे.
मी टाक खान
हा ए ती वाळली अशी अशी ही घ्यायची, ताजी ताजी घ्यायची घे.
काम टाक मी ताजी ताजी
थांबा पहिल्यापासून. रेडी, समोर बघा, इकडे इकडे इथे इथं उभं राहा दोघ जण संगच.
अरे बाबा
रेडी, इकडे बघा, ऍक्शन. खावा. आईच्या गावात काय यार, कुठं दाखव आकरा.
आ
आईच्या गावात खरंच खाल्ली का काय? कृष्णा बघू खाय ती वाम्या खाते. <laughs> तू खाके. ए गिळ नको, गिळ नको, थुकून दे, थुकून दे. तोंडात चॉकलेट होती ना, चॉकलेट होती ना, चॉकलेट खाऊन मिरची खाताय का? ए थुकून दे चॉकलेट. ए तू थुकून दिलं का काय केलं?
तू कोण नाही अबे गेलं नाही.
मिरची गिळली नाही ना? मग गिळली का? जा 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 जा, पाणी प्या जा, जा लवकर जा, घरी जातो निघ.
लागलं मला मला ते लागलं.
हा पळ पळ पळ, ह्याने अख्खीच मिरची खाल्ली. हा थांबा थांबा पोट्टे हो, थांबा थांबा, अजून एक तुम्हाला काम सांगतो. आ आता सगळ्यात पहिले त्या गाडीला कोण शिवते आपल्या बघू एक्स्ट्रीमला. गो ऍक्शन. कृष्ण हरला, कृष्ण हरला. आईच्या गावात. पाणी पे, पाणी पे. ओ माझा पाणी पी, जा पाणी पे जा, जा. Okay very good. चल बोल व्हिडिओला लाईक, सो thank you. चल व्हिडिओला लाईक करा.
इकडे लाईक करा.
अजून अजून काय असतं काय?
तिकट लागेल मला.
जा प्याजा पाणी.